जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आगामी तलाठी भरती परीक्षा किंवा पोलीस भरती परीक्षा असो, त्यात मराठी व्याकरणाचा भाग अतिशय अनिवार्य आहे आणि त्यापैकी एक सर्वात जास्त गुण मिळवून देणारा जो घटक आहे तो आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ज्याला आपण इंग्लिशमध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणतो. आपण अनेक भागांमध्ये आपण अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करून घेणार आहोत आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला निश्चितपणे हा जो उपक्रम आहे तो निश्चित फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, आपण चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब करा. या चॅनलचा आपल्याला परीक्षेच्या तयारीसाठी भयंकर उपयोग होणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, मुलाला झोपण्यासाठी गायलेले गीत कोणते, तर आपण त्याला काय म्हणतो दोस्तांनो, अंगाई गीत, अंगाई गीत, राईट. नंतर इंग्लिशमध्ये याला म्हणणार मी काय, ललाबाय. नंतर दुसरा जो आपला शब्दसमूहातील एक शब्द आहे, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला, दुसऱ्या ताब्यात असलेला. आता इथं एक जेल दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये कैदी आहे. ऑब्व्हियसली तो कोणाच्या ताब्यात आहे, पोलिसांच्या ताब्यात आहे. तर दुसऱ्याच्या ताब्यात असलेला त्याला आपण म्हणतो काय, अंकित, अंकित, फाईन. नंतर तिसरा जो आहे तो आहे आधी जन्माला आलेला. आता दोन भावंड आहेत, त्यांच्यामध्ये जो आधी जन्माला आलेला आहे त्याला मी काय संबोधणार. इथं राम लक्ष्मणाचं चित्र दिलेलं आहे. आता या दोन्ही बंधूंपैकी श्रीराम हे मोठे बंधू होते आणि लक्ष्मण जे होते ते छोटे बंधू होते. तर आधी जन्माला कोण आलेलं आहे, प्रभू रामचंद्र आलेले आहेत. तर आधी जन्माला आलेला आपण काय म्हणतो, अग्रज, अग्रज, ठीक आहे. नंतर त्याचाच आधारित मागून जन्माला आलेला, मागून जन्माला आलेला म्हणजे काय, नंतर जन्माला आलेला. आता इथं परत श्रीकृष्ण आणि बलराम या दोघा भावंडांची जोडी दिलेली आहे. आता या दोन्ही भावंडांमध्ये बलराम जे आहेत ते मोठे आहेत आणि श्रीकृष्ण जे आहेत ते छोटे आहेत, फाईन. म्हणजे श्रीकृष्णांचा जन्म बलरामांच्या नंतर झालेला आहे. तर थोडक्यात मागून जन्माला आलेला किंवा नंतर जन्माला आलेला त्याला म्हणणार मी काय, अनुज. नंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिथे चार वाटा मिळतात ती जागा, जिथे चार वाटा मिळतात ती जागा. या चित्रावरनं आपल्याला ते स्पष्टपणे लगेच दिसून येईल की चार रस्ते एकत्र येत आहेत आणि त्या जागेला आपण काय म्हणतो, तर चौक, फाईन. त्या जागेला आपण म्हणणार काय, चौक. नंतर पुढचा प्रश्न जो आहे, समाजातील त्रासदायक लोक, समाजासाठी विघातक लोक, समाजामध्ये उपद्रव माजवणारे लोक. आणि इथे एक चित्र दिसतंय आपल्याला की सार्वजनिक बसेवरती काही लोक दगडफेक करतायत, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतायत. तर हे जे लोक आहेत हे समाजासाठी अतिशय विघातक आहेत, हे समाजकंटक आहेत. तर समाजातील त्रासदायक लोकांना आपण काय म्हणणार, समाजकंटक, समाजकंटक. नंतर पाण्यात राहणारे प्राणी, जे प्राणी पाण्यात राहतात त्यांना तर आपण याच्यामध्ये इंग्लिशमध्ये ॲक्वेटिक म्हणतो. तर इथं मासे दिसतात आहे आपल्याला. तर पाण्यात राहणारे प्राणी जे आहेत दोस्तांनो त्यांना म्हणायचं काय? जलचर. नंतर पुढचा, ज्याचा थांग लागत नाही असा, ज्याचा थांग लागत नाही असा, म्हणजे एवढं विस्तीर्ण असतं की याचा थांगच लागू शकत नाही. जसं आपलं ब्रह्मांड जे आहे याचा थांग लागू शकतो का? तर नाही. आणि इथं मी तुम्हाला एका महासागरात चित्र दिलेलं आहे. दूरवर पहा, पाणीच पाणी तुम्हाला दिसत जातं, तर याचा थांगच लागत नाही. मग ज्याचा थांग लागत नाही असा काय? अथांग. अथांग काय असतो? समुद्र. नंतर पुढचा, विष्णूची उपासना करणारे, विष्णूची उपासना करणारे. आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा सनातन धर्मामध्ये शिवजींची पूजा करणारे त्यांना आपण काय म्हणतो? शिवाईट्स. नंतर विष्णूची पूजा करणारे त्यांना आपण म्हणतो वैष्णवाईट्स. पण मराठीमध्ये त्यांना म्हणणार विष्णूची उपासना करणारे जे असतात त्यांना म्हणायचं काय? वैष्णव, वैष्णव. नंतर अचूक इलाज, अचूक इलाज, अचूक इलाज, ठीक आहे, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात panacea, remedy for all diseases. तर अचूक इलाज म्हणजे काय? रामबाण इलाज, रामबाण इलाज म्हणजे प्रत्येक रोगावरती एक रामबाण इलाज जो असतो तो आयुर्वेदाच्या माध्यमातून दिसतो. त्यामुळे तिथं त्या टाईपचं चित्र दिलेलं आहे, त्याला म्हणणार मी रामबाण इलाज, अचूक इलाज. दररोज प्रकाशित होणार, बरं, दररोज जे प्रकाशित होतं, दररोज प्रकाशित होणारं, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणणार मी डेली आणि मराठीमध्ये म्हणणार मी दैनिक. आपल्या सर्वांचं आवडतं दैनिक जे आहे ते आहे दैनिक लोकमत. मग हळूहळू घडून येणारा बदल, हळूहळू घडून येणारा बदल, जसं आपण चित्रामध्ये दिसतंय की मानवाच्या काही अवस्था दाखवलेल्या आहेत की एकदम सुरुवातीचा मानव आणि आजचा मानव हळूहळू चेंजेस होत गेलेले आहेत. त्याच्या कवटीमध्ये बदल होत गेलेला आहे, हातात वापरली जाणारी जी शस्त्र आहेत त्याच्यात बदल होत गेलेला आहे, त्याच्या पोश्चरमध्ये सुद्धा बदल होत गेलेला आहे. आणि हा बदल काय अचानक झालेला नाही आहे, हा हळूहळू घडून आलेला बदल आहे. त्यामुळं हळूहळू घडून येणारा बदल जो आहे त्याला म्हणणार मी काय? उत्क्रांती. इंग्लिशमध्ये याला आपण म्हणतो काय? इव्होल्युशन, इव्होल्युशन. नंतर दोस्तांनो पुढचा प्रश्न जो आहे, पाण्याखालून चालणारी बोट, पाण्याखालून चालणारी बोट. इथं आपल्याला एक चित्र दिसतंय पहा, पाण्याखालून चालणारी बोट इंग्लिशमध्ये म्हणणार सबमरीन, मराठीमध्ये त्याला काय म्हणायचं? पाणबुडी. पाण्याखालून चालणारी बोट पाणबुडी. मग दोस्तांनो पुढचा जो पॉईंट आहे आपला, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा. अनेक आध्यात्मिक पुरुष तुम्ही पाहाल त्यांचे जे हात असतात ते गुडघ्यापर्यंत लांब असतात. किंवा मी आणखीन एक उदाहरण देणार आपल्या भारताच्या पहिल्या पंतप्रधानांचं, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे हातसुद्धा गुडघ्यापर्यंत लांब होते. आणि मग ज्या व्यक्तीचे हात गुडघ्यापर्यंत लांब असतात अशांना आपण म्हणतो काय? अजानबाहू, अजानबाहू. फाईन. मग पुढचा पॉईंट, इच्छिलेले देणारा वृक्ष. असे काही वृक्ष पौराणिक कथांमध्ये आपल्याला आढळतात की ज्यांच्या खाली बसलं आणि कोणती इच्छा केली की तथास्तु म्हणल्यासारखं आपल्याला सर्व गोष्टी प्राप्त होतात. तर इच्छिलेले देणारे वृक्ष कोणता? तर त्याला म्हणायचं काय? कल्पवृक्ष.
आणि मग त्याच अनुषंगाने इच्छिलेले देणारी गाय, इच्छिलेली देणारी गाय जी ऋषीमुनींकडे असायची, मला एक्झॅक्ट ऋषीचं नाव आठवत नाही पण कदाचित दुर्वास ऋषी असावेत, I am not sure. तर इच्छिलेले देणारी गाय जी आहे ती आहे कोणती? तर कामधेनू, कामधेनू. मग दोस्तांना पुढचा, मूळचे रहिवाशी, मूळचे रहिवाशी, original inhabitants of the land, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो अबोरिजिन्स. तर मूळच्या रहिवाशींना मराठीमध्ये मी काय म्हणणार आहे? आदिवासी. इथं दिसतात आहे आपल्याला की आदिवासी जमातीचे लोक आपल्याला पाहायला मिळतात आहे. नंतर पुढचं, पिता येईल असा पदार्थ, जो कोणता पदार्थ पिता येईल त्याला मी काय म्हणणार? पोटेबल इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये त्याला काय म्हणणार मी? पेय. सर्व गोष्टी आपल्याला पिता येण्यासारख्या आहेत, त्याला म्हणायचं काय? पेय. सो मित्रांनो पुढचा, ज्याला आई वडील नाहीत असा, ज्याला आई वडील नाहीत असा त्याला म्हणायचं काय? पोरका. इंग्लिशमध्ये a child who has lost his father and mother, त्याला आपण काय म्हणतो दोस्तांनो? ऑर्फन. इथं पण पहा, तुम्हाला सकाळी सकाळी तुम्ही वॉकला जाल, तुम्हाला लहान मुलं कचरा वेचणारी तुम्हाला पाहायला मिळतात, त्यांना कुणी आधार नसतो, त्यांना आईवडील नसतात, तर अशा सर्व लोकांना आपण काय म्हणणार? पोरका. नंतर दोस्तांनो, देवापुढं सतत तेवत राहणारा दीप, जो कायम ज्वलनशील असतो, देवापुढं सतत तेवत राहतो, तर अशा दीपाला मी काय म्हणणार दोस्तांनो? नंदादीप. नंदादीप असं आपण त्याला संबोधायचं. मग दोस्तांनो पुढचा येणार, ज्याला लिहिता वाचता येते असा, ज्याला लिहिता वाचता येते असा, त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? लिटरेट. तर इथं म्हणणार मी साक्षर. पहा इथं साक्षरतेचं एक अभियान चालू आहे, तर ज्याला लिहिता वाचता येते अशाला म्हणायचं मी काय? साक्षर. नंतर पुढचा जो पॉईंट आहे दोस्तांनो, गावाभोवतालचा तट. गावाभोवतालचा तट पूर्वीच्या काळी म्हणजे शिवकालीन महाराष्ट्र पहा, प्रत्येक गावाच्या भोवती एक तटबंदी असायची शत्रूपासून संरक्षण करून घेण्यासाठी. आणि या गावाभोवतीच्या तटाला इथं पण दिसतंय पहा, एक खेडेगाव दिलेलं आहे, त्याच्या भोवती तटबंदी पाहायला मिळते. तर गावाभोवतालच्या तटाला आपण काय म्हणतो? गावकूस, गावकूस. नंतर पुढचा, वाजवीपेक्षा जास्त खर्च करणारा, बरं का, जो आपल्या गरजेपेक्षा जास्त खर्च करतो त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्पेंड थ्रिफ्ट, आणि मराठीमध्ये म्हणणार मी त्याला काय? उधळ्या. इथं दिसतंय पहा तुम्हाला एक स्त्री आहे, तिच्या हातात क्रेडिट कार्ड आहे आणि 4-5 बॅग आहेत, म्हणजे याची भूक जी आहे खरेदीची ती शांतच होत नाही, गरजेपेक्षा ही स्त्री जास्त घेते, तर हिला मी म्हणणार उधळी स्त्री, किंवा वाजवीपेक्षा जास्त खर्च करणारा जो असतो तो असतो उधळ्या. नंतर दोस्तांनो, मंदिरात जेथे मूर्तीची स्थापना केली जाते ती जागा कोणती? ठीक आहे, मंदिरात जिथे मूर्तीची स्थापना केली जाते ती जागा कोणती? आता आपण अनेक मंदिरात जात असू, ठीक आहे, आणि गेल्यानंतर मग आपल्याला एक जागा पाहायला मिळते जिथं त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली असती, त्या ठिकाणाला आपण म्हणणार काय? गाभारा. आपल्याला दिसतोय पहा दोस्तांनो, इथं गाभारा दिसतोय पहा, गाभारा. फाईन. नंतर पुढचा, सापाचा खेळ करणारा, सापाचा खेळ करणारा, सापाचा जो खेळ करणारा असतो ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्नेक चार्मर म्हणतो पहा, फाईन, त्याला म्हणतात काय दोस्तांनो? गारुडी. दारुडी म्हणायचं नाही त्याला, गारुडी. ठीक आहे. आणि इथं दिसतंय की initially India was known as a land of elephants and snake charmers. ठीक आहे. नंतर पुढचा आहे अस्वलाचा खेळ करणारा. आता फरक आहे पहा, सापाचा खेळ करणारा वेगळा, अस्वलाचा खेळ करणारा वेगळा. अस्वलाचा खेळ करणारा जो आहे तो आहे काय? दरवेशी. आणि सुरुवातीला मी अशा टाईपचे खेळ पाहिलेले आहेत, पण आता जे काही प्राण्यांसंदर्भात जे नवे कायदे आलेले आहेत तर असा खेळ करताना किंवा होताना आपल्याला सहसा दिसत नाही. तर अस्वलाचा खेळ करणारा कोण आहे? दरवेशी. नंतर दोस्तांनो पुढचा, आकाशात गमन करणारा. आकाशात गमन करणारा, गमन म्हणजे काय? उडणारा. तर आकाशात उडणाऱ्या पक्षाला आपण म्हणतो दोस्तांनो काय? खग, खग, खग. ठीक आहे. नंतर दर महिन्यानी प्रकाशित होणारे, दर महिन्यानी प्रकाशित होणारे एक पिरियडिकल जे दर महिन्यानी प्रकाशित होतं त्याला म्हणायचं काय दोस्तांनो? मासिक. इथं आपल्याला एक क्रोनिकल नावाचं एक मासिक दिसतंय, दर महिन्यानी प्रकाशित होतं. मग पुढचा जो पॉईंट आहे, एकाच वेळी एकाच गुरुकडे शिकणारे दोन विद्यार्थी. एकाच वेळी एकाच गुरुकडे शिकणारे दोन विद्यार्थी. पूर्वीच्या काळी गुरुकुल नावाची एक प्रथा प्रचलित होती पहा, शिक्षण पद्धती होती ती, आणि एका गुरुकडे अनेक विद्यार्थी शिकायचे. तर ऑब्व्हियसली जे कोणी विद्यार्थी शिकायचे किंवा जे दोन विद्यार्थी शिकायचे ते एकमेकांचे काय असायचे? गुरुबंधू. गुरुबंधू म्हणतात त्यांना. फाईन. तर एकाच वेळी एकाच गुरुकडे शिकणारे दोन विद्यार्थी म्हणजे कोण? गुरुबंदी. नंतर पुढचा, गावात जिथे न्यायनिवाडा केला जातो ती जागा. ठीक आहे. सुरुवातीच्या काळी किंवा आजसुद्धा राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार सारख्या अनेक गावांमध्ये लाईक गावातले जे काही तंटे असतात ते डायरेक्टली लाईक न्यायालयांकडे नेले जात नाहीत, गावातल्या गावात त्याचा निकाल लावण्याचा प्रयत्न केला जातो आणि हा प्रयत्न वडीलधारी मंडळी करत असतात. तर वडीलधारी मंडळी आणि गावकरी जिथं एकत्र येतात किंवा जिथं न्यायनिवाडा केला जातो त्या जागेला काय संबोधतात? चावडी. त्याला म्हणतात काय दोस्तांनो? चावडी. तर दोस्तांनो, आपल्याला जर लेक्चर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद दोस्तांनो.